माझं एक गाणं आहे, जळू नका जळू नका, कोणावर कोणावर तुम्ही जळू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया जळू नका जळू नका, कोणावर कोणावर तुम्ही जळू नका एक गाणं. जळू नका जळू नका जळू नका जळू नका, कोणावर कोणावर तुम्ही जळू नका. जळू नका जळू नका जळू नका जळू नका, कोणावर कोणावर तुम्ही जळू नका. चिडू नका, रागू नका, कोणावर तुम्ही चिडू नका, रागू नका. नका नका नका, वाईट नजर कोणावर ठेवू नका. नका नका नका, वाईट नजर कोणावर ठेवू नका. जळू नका जळू नका, कोणावर कोणावर तुम्ही जळू नका. जळू नका जळू नका, कोणावर कोणावर तुम्ही जळू नका. प्रगती करा, विकास करा, तुमची तुमची सर्वांगीण प्रगती करा. प्रगती करा, विकास करा, तुमची तुमची सर्वांगीण प्रगती करा. यश लाभो, तुमची कीर्ती हो, आनंदी आनंद तुम्हाला भरगच्च यश मिळो. स्वभाव तुमचा, विचार तुमचे सुंदर छान छान ठेवा. नका नका नका, दुसरं नजर कोणावर ठेवू नका. नका नका नका, दुसरं नजर कोणावर ठेवू नका. जळू नका जळू नका, कोणावर कोणावर तुम्ही जळू नका. जळू नका जळू नका, कोणावर कोणावर तुम्ही जळू नका. काम कष्ट केल्याने, श्रम परिश्रम केल्याने यश मिळते, जीवन सुंदर होते. काम कष्ट केल्याने, श्रम परिश्रम केल्याने यश मिळते, जीवन सुंदर होते. मन विचार सुंदर ठेवल्याने, नियत साफ ठेवल्याने जीवन सुखी आनंदी मजेदार होते. नका नका नका, कोणावर खेकसू रागू नका. नका नका नका, कोणावर खेकसू रागू नका. जळू नका जळू नका, कोणावर कोणावर जळू नका. जळू नका जळू नका, कोणावर कोणावर जळू नका. मायाने माणुसकीने, प्रेम विश्वासाने, धाडस धैर्याने, मायाने माणुसकीने, प्रेम विश्वासाने, धाडस धैर्याने जीवन सजते रंगते, सुंदरा सुंदर होते. म्हणून म्हणून नका नका नका, मनात कपट ठेवू नका. म्हणून म्हणून नका नका नका, मनात कपट ठेवू नका. जळू नका जळू नका, कोणावर कोणावर जळू नका. नका नका नका, कोणावर कोणावर जळू नका. सुख तेथे दुःख असते, यश तिथे अपयश असते. सुख तिथे दुःख असते, यश तिथे अपयश असते. म्हणून दुःख संकट असो या समस्या अडचणी असो, त्यास घाबरू नका, त्यास घाबरू नका. अपयशाने खचून जाऊ नका. नका नका नका, कोणावर दादागिरी करू नका. नका नका नका, कोणावर दादागिरी करू नका. नका नका नका, कोणाच्या ज्ञानावर कोणाच्या संपत्तीवर जळू नका. नका नका नका, कोणाच्या ज्ञानावर कोणाच्या संपत्तीवर जळू नका. जळू नका जळू नका, कोणावर कोणावर जळू नका, जळू नका, जळू नका, कोणावर कोणावर तुम्ही जळू नका. चिडू नका, रागू नका, चिडू नका, चिडू नका, कोणावर कोणावर चिडू नका, रागू नका, नका नका नका, वाईट नजर कोणावर ठेवू नका, नका नका नका, वाईट नजर कोणावर ठेवू नका, जळू नका, जळू नका, कोणावर कोणावर तुम्ही जळू नका, तुम्ही जळू नका. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.